Hi hello, world of राधामध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत. तर आजची आपली रेसिपी असणार आहे रेस्टॉरंट स्टाईल मटर पनीर. तर त्यासाठी लागणारे साहित्य बघून घेऊया. पनीर घेतलेलं आहे कट करून, दोन बेडगी मिरची, पनीरचा मसाला, कोथिंबीर, दोन टोमॅटो घेतलेले आहेत कट करून, मटर, अद्रक लसूण, सात ते आठ काजू, दोन मोठे कांदे घेतलेले आहेत उभे कट करून आणि मसाले. आता आपण कांदा फ्राय करून घेऊया. यामध्ये थोडंसं तेल टाकून घेते. हा आपल्याला ब्राऊन होईपर्यंत छान फ्राय करून घ्यायचा आहे. आता मी यामध्ये टोमॅटो ॲड करते. टोमॅटोही आपल्याला थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे. आता मी यामध्ये काजू आणि बेडगी मिरची घालून थोडंसं फ्राय करते. आता आपण हे मिक्सरमधनं बारीक पेस्ट करून घेऊया. हे बघा, आपली पेस्ट रेडी आहे. आता आपण फोडणी करून घेऊया. इथे मी कढईमध्ये तेल घालून त्यामध्ये थोडेसे खडे मसाले घालून घेते. खडे मसाले छान परतल्या गेले की यामध्ये मी मोहरी आणि जिरं घालून घेते. जिरं मोहरी तडतडली की आता आपण यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट ॲड करूया. ती आपल्याला ब्राऊन होईपर्यंत फ्राय करायची आहे. आता मी यामध्ये आपण तयार केलेली पेस्ट घालून घेते. हा मसाला आपल्याला आता मंद गॅसवरती छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. फ्राय झाल्यानंतर मी आता मसाले घालते. लाल तिखट, चटपट मसाला, काश्मीरी लाल तिखट, थोडीशी हळद आणि पनीरचा मसाला, तोही आपल्याला व्यवस्थित फ्राय करायचा आहे. आता आपण यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून घेऊयात. तेही आपल्याला छान तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. आता मी यामध्ये मटर घालून घेते. आता आपण कट केलेलं पनीर यामध्ये ॲड करून घेऊयात. हे आता मी व्यवस्थित मिक्स करून घेते आणि यामध्ये आता मी थोडंसं गरम पाणी घालून घेते. तुम्हाला भाजीचं जेवढी थिकनेस पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकतात. आता मी यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घेतलेलं आहे. याला आता व्यवस्थित मिक्स करून आपण आता यामध्ये थोडीशी कसुरी मेथी घालून घेऊयात. तीही आपल्याला व्यवस्थित मिक्स करायची आहे भाजीमध्ये. आपली भाजी आता इथे पूर्णपणे रेडी झालेली आहे. वरतून थोडीशी कोथिंबीर आणि आपण आता ही भाजी सर्व करण्यासाठी घेऊ शकतो. अशा प्रकारे तुम्ही पनीरची भाजी नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय.